मंडळी, आत्ता 6:45 झालेत आणि पाऊस चालू झाला. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. काल रात्रभर, परवा रात्रीपासून काल अख्खो दिवस एवढं पाऊस पडलो की विचारू नका. मुंबई का पाणी भरला, नवी मुंबई काय पाणी भरला नाही, पण पाऊस दिवसभर चालू होतो, पूर्ण काळोख होतो. आणि आज हवामान खात्याने रेड अलर्ट दिल्याने असा, तर त्याच्यामुळे रुद्राक सुट्टी असा शाळेची. आणि आम्ही ॲक्च्युली प्लॅन केलं की उद्या पाऊस असलो तर काहीतरी मस्त की गरमागरम बनवूया, कारण की अख्खो दिवस पाऊस असायचे चान्सेस असतात. पण आज तुम्ही बघतास माझ्या पाठी, आज तुम्ही बघतास की सगळं वातावरण एकदम क्लिअर असा. आता सकाळचे वाजले असतात 9:30, 10 वाजलेत आणि काहीच नाही. ही मस्तपैकी त्या दिवशी ही गॅलरी त्या दिवशी साफ केलं आहे. हे सगळा ह्या सगळा असा ना, ह्या जाणार नाही. ही कोरफड असा स्नेक प्लांट, ही गावसून हळद आणलेलं ती लावलेली, आणि हा एक इंडोर प्लांट असा, त्यानंतर हा मनी प्लांट असा. ही सगळी झाडं साफ करून लावलं आहे, कारण की ACच्या पाठी सगळी घाण होता आणि ACचा युनिटाव घाण होता. तर ह्या सगळा एक दिवसात साफ केलं. आता ह्याच्या बाजूची गॅलरी आहे ती साफ करूची राहुली आहे. तर आजचो मुद्दो बाजूक रावलो. आज पाऊस तसो नाही दिसणार, सगळा क्लिअर दिसता एकदम. तर आज दुर्वा काय बनवता बघूया आपण. हां, तर काय दुर्वा, आजचं काय प्लॅन हा?
पुरणपोळी.
पुरणपोळी, पुरणपोळी आणि हे वाटण संध्याकाळी रगडापुरी बनवूची असा. आणि आता गरमागरम पुरणपोळी आणि कटाची आमटी असो मस्त एकदम मराठी पारंपरिक प्लॅन बनवलं, कारण की दुसरा काय भजी बिजी खाऊन कंटाळा येलो. आता पोळीसाठी दुर्वा डाळ वगैरे भिजत घालता, शिजवतात ना कुकरमध्ये, त्यानंतर गूळ
अर्धा तास भिजत ठेव.
अर्धा तास असं भिजत ठेवतले, त्यानंतर गुळ वगैरे टाकूचा. चाय ऑलरेडी पिऊन झाली. हां, आता तरी सध्या एवढंच प्लॅन असा की पुरणपोळी बनवूया आणि संध्याकाळी रगडापुरी बनवूया असो प्लॅन असा. आणि पाऊस इलो आणि अजून काय मूड झालो बनवचो तर बघूया काय बनता दिवसभरात. पण आता तरी पाऊस काय दिसणार नाही. तर चला आता पुरणपोळी बनवून देत, मग भेटूया.
तर मंडळी, आता ह्या दुसऱ्या गॅलरीत इलय, ह्याका साफ करतले आता. सगळे कुंडे वगैरे लावलेले. पपईची झाडं इलीत खूप सारी, पण आता गावाक ऑलरेडी पपईची झाडं आम्ही नेऊन लावलो 4-5. आणि पप्पांनी सांगल्याने की पपईची झाडं खूप काय लावूक जागा नाही. आता कदाचित ती झाडं, पपईची झाडं जी असत ना, चांगली असत ती ठेवतले आणि जी म्हणजे बरोबर नाही ती काढून टाकतले आणि त्या कुंडीमध्ये दुसरा काहीतरी लावचा विचार असा. तर बघूया, पहिला साफसफाई करूया गॅलरी, कारण की गॅलरी चांगली आहे, पण याच्यामध्ये पावसामुळे वगैरे कचरो खूप झालो. ही ही या केळीचा झाड असा, तुमका लास्ट टाइम दाखवलेलं व्हिडिओमध्ये की ह्या बोन्साय केळीचा झाड असा. ह्या स्नेक प्लांट असा, म्हणजे ॲक्च्युली ह्या स्नेक प्लांट आम्ही एकच आणलेलो. त्याच्यानंतर हे स्नेक प्लांटचे त्याका मल्टिपल येतात, म्हणजे मुळा येत जातात आणि मग आम्ही डिवाईड करत गेलो. तर मी गावाकडून नेऊन लावलं आणि मस्त झाड असा, कारण की तुमका पाणी घालूची गरज नाही लागणार. तर ह्या मी मस्त या कुंडीमध्ये लावलं. ह्याका ह्यो आता नवीन काय बोलतात मूळ इला. ह्या आता बाजूक काढून लावला ना की ह्याका एक नवीन झाड येताला. तर हे साईड साईडला लावायला मस्त वाटतात एकदम. ह्याच्यात दोन असत. आणि ही जी तुमका बोलले ना, ही सगळी पपई असा, पण ही ॲक्च्युली आम्ही गावात गेलेलो तेव्हा पाणी नाही घातलं, त्याच्यामुळे थोडी खराब झाली. आता बघा, ह्याच्यातली जी चांगली असतली ती ठेवतले, बाकीचा काढून टाकतले. आणि हैसर थोडा साफसफाई करूची असा फिनाईल टाकून. आणि खाली तुम्ही बघतास आजचो रेड अलर्ट. अरे ब्लर का? हां, आजचो रेड अलर्ट का अजून तरी पत्ता नाही रेड अलर्टचो. तर बघूया आता काय होतं, दुपारनंतर पाऊस येता काय. चला तर चला मंडळी, सगळी झाडं काढतंय आणि यांका साफ करतंय, कारण की बरीचशी मेलेली मुळा बिळा असत. तर आता यांका बाथरूममध्ये घेऊन जातोय. तर मंडळी, खाली इलेलं आहे, कारण की पुरणपोळी बनव मैदो आणि गूळ वया होता, आता घेतलंय सुपर मार्केटमधून. आता घरात चाललंय. असा वाटता पाऊस पडतलो, अजून तरी काय पाऊस नाही. घाम इलो माका, कारण की मी गॅलरी साफ करत होते. आता वरती जाऊया, देऊया आणि उरलेलं काम करूया. चला तर कुठपर्यंत येईल या तयारी? ठीक. असं काय असतं?
अचानक आलं.
अचानक आलं म्हणजे काय सांगतच नाहीस तू काय करते तर काय करतं?
गूळ किसते, डाळ शिजते.
की डाळ शिजते, कुकरला लावणार होती ना अशीच? ओके. आणि गुळ शिजते.
गूळ
गुळ गुळ किसते, डाळ शिजते आणि बाकी
किसते, हे पीठ मळून ठेवलं.
मैद्याचं पीठ मळून ठेवलंय.
मैदा.
आणि गव्हाचं पीठ.
मैदा आणि गव्हाचं पीठ. आणि मी हैसर हे खुर्चे बिर्चे जे गॅलरीत होते ते सगळे धुवून ठेवलं आहे. आणि आता सगळी झाडं आहेत हैसर घेतलं आहे बाथरूममध्ये, ही सगळी आता चांगली धुवून काढतले, माती असं त्याच्या खाली. आणि ह्यो पाणी घालता झाडांका. हा, तर मंडळी, हे मागच्या वेळी गावसून आहे ना पावट्याचे बिये काकान दिलेले आहे, तर ते सुकत ठेवलेलं आहे, म्हणजे सुकेच असत. तर हे आता मी विचार करते की बघा, ते मी विचार करते कुंडींमध्ये लावतलं आहे. आणि याच्यामध्ये तुळशीचे बिया असत, हे बघा, हे पण थैसर ठेवल्यामुळे धूळ लागली आहे. तर ह्या तीन कुंड्या असत माझ्याकडे, त्या तीन कुंड्यांमध्ये तुळशीचे बिया आणि पावट्याची रोपा लावतलं आहे. आता बघूया काय होतं त्याचा. पावसाळा चालू आहे तर पाणी काय जास्त घालूची गरज नाही पडूची. तर आता ह्या लावूया आणि झाडं ठेवूया. चला. आणि मंडळी, हा गांडूळ खत असा सुकला असा चांगला मस्त. तर आता मिक्स करतोय ह्याच्यात. ही एक कुंडी आहे, ही एक कुंडी आहे. माती थोडी भुसभुशीत करून घेतलंय आणि त्याच्यात ती झाडं लावूया. चला. तर मंडळी, आता डाळ वगैरे उकडून झाली आहे दुर्वाची आणि गूळ वगैरे सगळं एकत्र करून पुरण बनतात. एका चाळणीत चाळून घेता ना, काय म्हणतात?
चाळणीत चाळून.
चाळणीत चाळून घेता. वर घे जरा ती. मस्त एकदम खमंग वास सुटला पुरणपोळीचो. आणि दुपारचे वाजले असं 12:30. आता बारक्याक मी भरवतोय तवसर आणि मग तवसर दुर्वा पुरणपोळी बनवून दितली. आणि बाहेर तुम्ही बघताच की रेड अलर्ट लावलेलो असा, पण पावसाचा काय पत्ता नाही. आता दुपारनंतर येत तर माहीत नाही माका. तर चला, पुरणपोळी बनवून देत तवसर आपण बाकीची कामं आटपून घेऊया. तर मंडळी, आता सगळी कामं झाली, म्हणजे माझी कामं झाली, गॅलरी साफ करून आणि बारक्याक भाजी चपाती भरवून झाली. आता बाहेर वातावरण परत कालच्यासारखं होऊक लागला, म्हणजे दुपार असा, दुपारचो 1 वाजलो असा आणि तुम्ही बाहेर बघतास मस्त काळे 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 ढग इले आणि सगळं वातावरण बदलता. म्हणजे 11-12 वाजता वातावरण वेगळा होता, माका वाटत नव्हता पाऊस येतलो, पण आता माका असा वाटता की आज तुफान पाऊस येतलो, कालच्यापेक्षा जास्त असा वाटता. पण माझ्या वाटण्यात काय अर्थ नाही, जेव्हा पाऊस येतलो तेव्हा बघूया. तर मंडळी, मस्तपैकी पिठाचे गोळे बनवून घेतल्यान बायकोन पुरणाचे भरून. त्यानंतर हा तूप असा, आता तूप लावतली हा मस्तपैकी. वाव.
टणटण एकदम. तर मंडळी चला, आता 2:30 2:45 वाजलेत आणि दुर्वाचा पुरणपोळी एकदम झालेत. आता आपण जेवूया मस्तपैकी पुरणपोळी आणि कटाची आमटी. पाऊस तर राहुल, पाऊस काय पडणार नाही. मगाशी थोडासा वातावरण झालेला पण परत सगळा नॉर्मल झाला. तर आता आपण जेवू बसूया आणि मी सांगते तुमका पुरणाचे पोळी आहे, तूप लावलेले, अस्सल तूप लावलेले पुरणाचे पोळी आहे आणि कटाची आमटी कशी झाली आहे. तर चला जेवू केव्हा. तर मंडळी पुरणपोळी आणि कटाची आमटी टेस्ट करते. वासानं एवढं भूक लागली आणि वासाने एवढी भूक लागली आहे मस्त. तर कटाची आमटी एकदम सणसणीत झाली वाटतं. जबरदस्त झाली एकदम. पुरणपोळी पण एकदम भरलेली असा जबरदस्त आणि कटाची आमटी पण एवढी टेस्टी झाली आहे ना मस्त. तिखट आणि लसूणची टेस्ट जी असते ना ती एवढी मस्त येतात. जेवूया आता, जेवूया. मग संध्याकाळचा काय प्रोग्राम होता तो बघूया. आता पोटभर पुरणपोळ्या खात आहे आणि थोडंसं झोपतलं आहे. चला बाय बाय. तर ही पुरणपोळी आणि कटाच्या आमटीची भांडी एवढी झाली ती दुर्वान आता घासून झाली. त्यानंतर आता संध्याकाळची तयारी ऑलरेडी चालू झाल्या, चालू केल्यान, कारण की वाटाणे काल रात्री भिजत टाकल्यान, त्याच्यात बटाटे टाकल्यान. आणि आता रुद्रासाठी स्माईल स्माईल करून दाखव रे. हे अरे हा झोपतोय आणि हा झोपतोय आणि स्माइली करते. तर मंडळी आत्ता 6:45 झालेत आणि पाऊस चालू झाला. तुम्ही बघू शकताच की आत्ता जोरात पाऊस येता. खाली थोडा थोडा पाणी तुंबूक लागला कारण की पाऊस जोरात आहे एकदम. आता किती वेळ चालत माहीत नाही, पण आत्ता जोरात पाऊस येलो असा. आता दिवसभराचं पडतलो की नाही माहीत नाही, बघूया. बाकी आता रगडापुरीची तयारी करूया. रगडापुरी पाणीपुरी ज्या काय बनता याची तयारी करूया. चला तर चला म्हणजे आता 8:15 वाजले असत आणि बायकोची तयारी झाली वाटतं, कारण की मी बसलेलं एडिट करत तर सर बायकोन दहीपुरी बनवल्या, दही रगडापुरी. तर एकदम जबरदस्त दिसतं. फोटो घेत आहे पहिलो.
तर रगडा बनवलेलो. त्यानंतर ह्या गोड पाणी, दोन प्रकारचा गोड पाणी बनवलं.
तिखट.
हे मिक्स असं पाणी भेळवर भेळवर येईल एका ता दही आणि या तिखट पाणी.
शेव.
शेव, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर.
कांदा.
तर आता ऑलरेडी बनवून बायकोन रेडी केलं ना, तर आता टेस्ट करूया आणि सांगा कशी झाली. टेस्टीच बनवता बायको. तर आता जाऊया आणि खाऊया. बारको झोपलं ऑलरेडी. तर चला आता म्हणजे दहीपुरी खाऊ घेवा. तर मस्तपैकी पुरे तुम्ही बघतास, कांदो, टोमॅटो, आतमध्ये रगडा असा, दही असा, <clears throat> म्हणजे प्रॉपर एकदम भैया स्टाईल नाही म्हणतात, म्हणजे आपण जी स्ट्रीट स्टाईल खातो ना तशी सेम बनवलं. आणि हां, पुरी आम्ही आणलेलो, पुरी आम्ही तळलो नाही, पुरीचा पॅकेट आम्ही आणलेलो, बाकी सगळा घरी बनवला असा. आता टेस्ट करून सांगते कसा. म्हणजे मस्त झाली हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पुरी असत. आता बघूया किती जातात, माहीत नाही. तर ह्याच आजचं जेवण असा, कारण की दुपारी आम्ही पुरणपोळी आणि कटाची आमटी खाल्लो, त्यानेच ऑलरेडी पाय झाला आणि पाऊस पडतलो, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी बनवू, म्हणजे सूप, चायनीज असं काहीतरी बनवलं, त्यापेक्षा रगडापुरी दहीपुरीचो प्लॅन केलो. तर आम्ही आता ह्याच जेवण असा, तर आता ह्याच खातलो आणि झोपतलो. आज रेड अलर्ट होतो, पण अजून काय पाऊस येलोच नाही. थोडंसं पाऊस येऊन गेलो असं मगाशी वाटत होता की आता पाऊस पडतो ना, पाऊस काय पडलो नाही. मंडळी, दहीपुरी खाऊ घेवा. यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं आमका नक्की कळवा. या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा <clears throat> आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला, मी आता पुरिया खात आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.